नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. लखनौमध्ये ना एक मोठी डिजिटल बँक फसवणूक उघडकीस आली आहे.
हो, अगदी.
तर ज्या बातम्या आल्या आहेत त्या आधारे आपण जरा सविस्तर बघूया की हे नेमकं काय प्रकरण आहे, कशी फसवणूक झाली आणि पोलिसांनी काय केलंय.
हो, नक्कीच. कारण ही जी पद्धत वापरली गेली आहे ना, ती समजून घेणं खूप गरजेचं आहे. लोकांना कसं जाळ्यात ओढलं हे पाहण्यासारखं आहे.
सुरुवात करूया मग पोलिसांच्या कारवाईपासून. लखनऊ पोलीस आणि सायबर क्राईम सेल यांनी मिळून दिल्लीतून दोन लोकांना अटक केली आहे. म्हणजे हे फक्त लखनौपुरतं नाहीये, तर एक मोठं आंतरराज्य रॅकेट दिसतंय.
अगदी बरोबर. आणि यांची जी मुख्य पद्धत होती ना, ती म्हणजे बनावट बँक वेबसाईट्स तयार करणं आणि मोबाईल ॲप्ससुद्धा.
मोबाईल ॲप्स म्हणजे कसं?
ते काय करायचे, APK files पाठवायचे लोकांना आणि त्या अशा डिझाईन केलेल्या असायच्या की अगदी खऱ्या बँकेच्या ॲपसारख्याच वाटायच्या.
अच्छा, म्हणजे लोकांना डाउनलोड करायला लावायचे ते.
हो, आणि वेबसाईट्स पण अगदी हुबेहूब. त्यामुळे लोकांना पटकन संशय यायचा नाही.
पण लोकांना या लिंक्सपर्यंत कसं पोचवायचे? म्हणजे त्यांना कसं काय प्रवृत्त करायचे क्लिक करायला?
त्याची पण एक ठरलेली पद्धत होती. ते बँकेचे प्रतिनिधी म्हणून फोन करायचे.
ओके.
मग सांगायचे की तुमचं क्रेडिट कार्ड लिमिट वाढवून देतो किंवा तुमची विमा पॉलिसी ॲक्टिव्हेट करायची आहे, असं काहीतरी.
म्हणजे लोकांना गरजेच्या किंवा फायद्याच्या गोष्टी सांगून अडकवायचे.
अगदी. एकदा का माणूस बोलण्यात गुंतला की मग त्याला SMS किंवा व्हॉट्सॲपवर एक लिंक पाठवायचे.
आणि त्या लिंकवर क्लिक केलं की झालं काम.
बरोबर. एक तर बनावट ॲप डाउनलोड व्हायचं, नाहीतर ती बनावट वेबसाईट उघडायची.
आणि मग तिथे खरी मेक आहे, लोक आपली सगळी संवेदनशील माहिती तिथे भरतात. म्हणजे क्रेडिट कार्ड नंबर, एक्सपायरी डेट.
हो, CVV नंबरसुद्धा. सगळं काही.
का? म्हणजे एवढं कसं काय विश्वास ठेवायचे लोक?
कारण तो प्लॅटफॉर्म अगदी बँकेच्या अधिकृत वेबसाईट किंवा ॲपसारखाच दिसायचा ना. अगदी बारकाईने डिझाईन केलेला असतो. त्यामुळे विश्वास बसतो पटकन.
आणि ही माहिती मिळाल्यावर मग पुढे काय?
मग काय, ही माहिती वापरून ते लगेच ऑनलाईन शॉपिंग करायचे. महागडे मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू अशा गोष्टी ते खरेदी करायचे.
अरे बापरे!
आणि सगळ्यात धोकादायक भाग म्हणजे खरेदी करताना जो OTP येतो ना बँकेकडून.
One time password.
हो, तो OTP सुद्धा ते लोकांकडून मागायचे. पडताळणी करायची आहे, व्हेरिफिकेशन करायचं आहे, असं काहीतरी सांगून.
म्हणजे ग्राहकाच्या नकळत त्यांच्या पैशांवर डल्ला मारला जायचा.
पण हे सगळं उघडं कसं आलं मग? कोणीतरी तक्रार केली असणार.
हो, लखनौमध्ये एका व्यक्तीची मोठी रक्कम गेली होती यात. त्यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली. मग सायबर सेलनं तपास सुरू केला.
तांत्रिक तपास केला असणार त्यांनी. बरोबर. मोबाईल नंबर ट्रॅक करणं, कॉल रेकॉर्ड्स तपासणं, डिजिटल फुटप्रिंट्स शोधणं, या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या आणि त्यातूनच मग धागेदोरे दिल्लीपर्यंत पोहोचले.
अच्छा, म्हणून मग दिल्लीत कारवाई झाली.
हो, पोलिसांनी दिल्लीत त्या जागेवर धाड टाकली आणि त्या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून बरेच मोबाईल फोन, वेगवेगळे सिम कार्ड्स, लॅपटॉप, कॉम्प्युटर असं बरंच काही जप्त केलंय. रोख रक्कम पण सापडलीय.
म्हणजे हे सगळं साहित्य ते फसवणुकीसाठीच वापरत असणार.
नक्कीच.
ही कारवाई खरंच महत्वाची आहे, पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सायबर गुन्हेगारी किती जास्त संघटित झालीय. हे फक्त दोन आरोपींपुरतं नसेल कदाचित.
बरोबर आहे. पोलीस आता तेच तपासतायत की हे रॅकेट किती मोठं आहे, अजून किती लोक यात फसले आहेत, अजून कोण कोण सामील आहे यात. कारण हे सगळं खूप नियोजनबद्ध पद्धतीने केलं जातं.
तर मग या सगळ्या प्रकारांमधून सामान्य माणसाने काय शिकायला हवं, काय काळजी घ्यायला हवी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिजिटल जगात खूप सावध राहायला हवं. अनोळखी नंबरवरून आलेले फोन, मेसेज, त्यातल्या आकर्षक ऑफर्स यावर लगेच विश्वास ठेवू नये.
आणि लिंक्सवर तर अजिबात क्लिक करू नये, बरोबर?
अगदी. कोणतीही अज्ञात लिंक आली तर ती उघडू नये. आणि लक्षात ठेवायला हवं की कोणतीही बँक किंवा खरी संस्था तुम्हाला फोनवर किंवा मेसेजवर तुमचा पासवर्ड, CVV किंवा आलेला OTP कधीच विचारत नाही.
ही झाली तांत्रिक बाजू, पण मला वाटतं थोडं मानसिक पातळीवर पण सावध राहायला हवं. म्हणजे एकदम घाबरून किंवा हुरळून जाऊन काही करू नये.
बरोबर बोललात. कारण हे फसवणूक करणारे अनेकदा भीती घालतात किंवा खूप घाई निर्माण करतात, जेणेकरून आपण विचार न करता पटकन काहीतरी करून बसावं. शांतपणे विचार करणं गरजेचं आहे.
खरंय. जाता जाता एक विचार येतोय मनात, तंत्रज्ञान तर पुढे जातच राहणार, मग फसवणुकीचे मार्गही अजून सोफिस्टिकेटेड होत जाणार. मग अशा वेळी सामान्य ग्राहक आणि बँक स्वतःला कसं अजून सुरक्षित ठेवू शकतील यावर सतत विचार करायला हवा, नाही का?
निश्चितच. सतत जागरूक राहणं, नवीन प्रकारच्या फसवणुकीबद्दल माहिती ठेवणं आणि सायबर सुरक्षेबद्दल अपडेटेड राहणं हाच यावरचा एकमेव उपाय आहे असं मला वाटतं.